Hello friends, welcome back to my channel. कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत आहे. तर चला, गणेशजी सोबत आलेली होती मी पुण्याला. बरं आहे बाबा. एक ताई म्हणते ही नवऱ्याला घेऊन फिरते. Thank you so much. बरंच झालं तुम्ही सांगितलं नवऱ्याला घेऊन फिरते. कमसे कम मी कोणत्या बॉयफ्रेंडला घेऊन तर नाही फिरत. हक्काचा नवरा आहे, त्यालाच भांडायचं, त्याला शिव्या द्यायच्या आणि संकटात त्यालाच आवाज द्यायचा, असं आपलं काम आहे. तर चला बघूया आजचं पुणा. गुड मॉर्निंग, कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी पण मजेत आहे. आणि आमचे शेठ झोपलेले आहेत, स्वराज साहेब झोपलेले आहेत. घरी तर आम्ही रोजच झोपतो आणि 2 महिने झाले घरी ते भांडणं भांडणं करू करू सुखाची झोप काही येईना. इथं 1200-1500 रुपये खर्च केले लॉजिंगला. इथं मस्त गादी होती, मस्त उशा होत्या, मस्त मस्त सर्व काही होतं. आणि मग काय बापा, केला नाही इथं आम्ही मुक्काम ठोकला. परंतु हे पुणा नाही आहे, हे पुण्यापासून दूर एक गाव आहे जिथं मी आधी गेली होती. आणि इथं काम उरकून म्हटलं चला पुणा जवळ आहे तर तिथं पण आपण जाऊया. आणि त्याचीच सजा मला ते भेटली, म्हणजे बरं करता ब्रह्महत्या माझ्या हातून झालेली आहे. तर इथं मी गेलेली होती, एका माझ्या महत्त्वाच्या कामासाठी गेलेली होती. आणि इथं आता तुम्हाला जे समजायचं ते समजा, माझ्यासोबत कोण आहे कोण नाही, परंतु योग्य वेळ आल्यावर पुरावे तर मी देणारच आहे. ओके, तर चला चला फ्रेंड्स, तर आता मी निघत आहे. चल बेटा, इथलं पण माझं काम झालेलं आहे, आम्ही निघत आहे. चला, हे बॅग पकड. हिला मोठी लाईट बंद करायची घाई असते, अंधा कानून. मैत्रीण आहे बाबा माझी. सगळ्यांना यूट्यूब सोशल मीडिया नाही आवडत. अगं लावून दरवाजा, तू दिसत नाही कॅमेरा, टेन्शन नको घेऊ. तर चला. हो बेटा, थांब 2 मिनिटं. हा इकडे इकडं पिल्लू पडशील. दाखवू का आता? उतर ना खाली लवकर.
औकात दिखाता हूँ तुझे.
तुझे अवकात दिखात. चप्पल का सरळ घाल बेटा. तर फायनली 27 तारखेला एका महत्त्वाच्या कामानिमित्त मी बाहेरगावी गेली होती आणि एक मैत्रीण माझ्यासोबत होती. आणि मी कोणासोबत होती, काय होती, ज्या कामाला गेली होती त्याचे पण पुरावे आहेत आणि ज्या लॉजिंगला होती तिथले पण पुरावे आहेत. आणि मी कोणत्या लॉजिंगला होती, माझा नवरा कुठेही राहू द्या, मी कुठं थांबली कुठं नाही, व्हिडिओ कॉल करून तो चौकशी माझी घेतो आणि मी पण करत असते, कारण कर नाही तो डर नाही. आणि ही गोष्ट मी कोणासोबत होती कोणासोबत नाही ही गोष्ट माझ्या आईला आणि मनीषाला माहिती आहे.
ठीक आहे, तर चला. Hi friends, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कधी पाहायला मिळते ते मला माहीत नाही, परंतु मी शूट करून ठेवत आहे. तर आता सकाळ झालेली आहे, जस्ट फ्रेश झालेली आहे आणि मी आहे माझ्या फ्रेंडकडे. तर आपण लवकरच या नवीन गावात येणार आहोत. त्याच्यामुळं फ्लॅट रेंटनी राहायचं आहे का, शाळा कुठं आहे, काय आहे, हे सर्व इन्फॉर्मेशन घ्यायला मी आलेली होती. अजून एक काम होतं ते सुद्धा मी केलेलं आहे, परंतु ते तुम्हाला माहिती आहे, मी जर आता काही बोलली कोणत्या विषयावर की मग लगेच हे नव्हतं शेअर करायचं, ते नव्हतं शेअर करायचं, असं चालू होते. त्याच्यामुळं आता तुमच्यासाठी जे महत्त्वाचं आहे ना त्याच गोष्टी शेअर होणार आहेत. मी दुसऱ्या कोणत्या सिटीला गेलती, कशाला गेलती ते तुम्हाला आता नाही, पण वेळ आली की नक्कीच सांगणार. ठीक आहे, तर मी आहे माझ्या फ्रेंडकडे. ओके, तर स्वराज दाखवते तुम्हाला सगळ्यात पहिले. ही स्वामी बघून घ्या सगळ्यात अगोदर, कसे आहेत, मस्त आहेत ना. आणि हे आहे फ्रेंडचं घर बरं का. माझ्यासाठी स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. मी कुठं पण लाडाचीच असते. ओके, स्वयंपाक थांबा. हे बघा तांदळाच्या भाकरी, इथं बहुतेक भात टाकलेला आहे तिने, हां भात टाकलेला आहे. आणि इथं भाजी. ओके, आणि आता तुम्हाला मी स्वराज दाखवते. आता तू म्हणणार फ्रेंड कुठं गेली, तर फ्रेंड तयारी करत आहे. ए सरळ बस पिलू, सरळ बस, सरळ बस, हाय कर. हां, तर आहे, त्याच्यामुळं स्वराजला काही अजून कपडे वगैरे वेअर करून दिलेले नाही आहेत. तर ठीक आहे. आणि मैत्रिणीला दाखवू शकत नाही त्याच्यासाठी सॉरी, कारण प्रत्येकाला मीडिया आवडत नसते. मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. आता ज्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्या मीडियावर कुठेही नाही आहेत आणि मला त्या आता मीडियावर दाखवायच्या पण नाही आहेत, कारण मैत्रीला मग नजर लागते लवकर, बरोबर. तर चला आता कंटिन्यू करून आता आम्ही तयारी करतो आणि निघतो, कारण शॉपिंग वगैरे करायची आहे. अजून तिने माझं तिकीट पण नाही बुक केलेलं आहे बघा. अगं मला जाऊ देते की नाही, की इथंच थांबून घेते आता? घरी जायचं नाही का मला? हां, तिकीट बुक करत देत नाही आणि जा की जा की म्हणते, इथंच थांबून जा. काय आहे आताचपासून इथं ठेवते काय माहीत. बाकीचं माझं अजून राहिलं ना तिकडं सावरायचा आवरायचा अकोटला. हो का, बघा आता जा जा करते बाबा, हिच्या भरोश्यावर इथं येऊन आली नाही, आता जा जा करते, कंटाळली मला 2 दिवसात, असं असते बघा. तर चला तयारी करूया, निघूया, जेवण करूया सगळ्यात अगोदर. चला तर फायनली आम्हाला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळं मैत्रिणीने हे पावटा बटाटा काय म्हणतात त्याची भाजी केली होती आणि मस्तपैकी तांदळाच्या भाकरी केल्या होत्या. आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर थेट आम्ही निघालेलो होतो काय म्हणतात एक महत्त्वाच्या कामानिमित्त. तर ही जी माझी मैत्रीण आहे तर हिला जॉब आहे, त्याच्यामुळं ही मला स्वारगेटपर्यंत सोडून देणार होती आणि स्वारगेटनंतर दुसरी एक मैत्रीण आहे ती मला घ्यायला येणार होती आणि तिच्यासोबत आम्ही भारती विद्यापीठ पुणे येथे जाणार होतो. त्याच्यामुळं आपल्याला काय म्हणजे अशा कंडिशनमध्ये सुद्धा घरून म्हणजे काही नवऱ्याचा कॉल वगैरे आलेला नव्हता की तू कशासाठी गेली, काय गेली, काहीच कॉल वगैरे नव्हता. आणि मला असं वाटलं साधारण मॅटर आहे, त्याच्यामुळे मी मैत्रिणीच्या भरोशावर गेली होती. परंतु मैत्रिणीने सुद्धा खूप साथ दिलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे आता जर मी ॲटोनं फिरली असती ना तर मला भरपूर पैसे लागले असते, परंतु मैत्रिणीने म्हणजे मला गाडीवर घेऊ घेऊ जी दुसरी होती ना तिने भरपूर मदत केली. तर इथं ना आम्ही मेट्रो आहे ना त्याच्यामध्ये बसायची खूप इच्छा होती. तर मैत्रीण बोलली चल आपण मेट्रोने जाऊया. तर या मेट्रोमध्ये बसून तिने मला कुठून कुठून पण तरी नेलेलं होतं. आता मला ते कसं माहिती नाही मी कुठून कुठपर्यंत गेलेली होती. परंतु या कंडिशनमध्ये जर मी एवढ्या प्रॉब्लेमला एकटीनं तोंड दिलं ना तर समोरसुद्धा मी सर्व प्रॉब्लेमला एकटीला तोंड देऊ शकते. मग संध्याकाळी माझ्या मैत्रिणीने आणि मी केलेलं आहे जेवण. तर हिचा चेहरा तुम्हाला ब्लर दिसणार आहे, कारण तिला मी दाखवणार नाही आहे, सॉरी बाबा, कारण मैत्रीला मग नजर लागते. तर मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्यानंतर आमचा जाण्याचा प्लॅन होता, परंतु आम्हाला काही कारणास्तव सुद्धा थांबावं लागलं आणि त्याच्यानंतर तिकीट पण मिळाली नाही. तर ही सारसबाग येथील कल्पना रेस्टॉरंट होता आणि इथं खूप छान पद्धतीचं जेवण मिळते, त्यासोबत डाळिंबाचा ज्यूस पण मिळतो जो मी घेतला. आयुष्यात कितीही संकट येऊ द्या आणि कितीही प्रॉब्लेम येऊ द्या, आपली शॉपिंग थांबणार नाही. मी भरपूर तुलसीबागमधून शॉपिंग केली, मोबाईल
हॅलो फ्रेंड्स, तर आता इथचं मुक्काम संपलेलं आहे. महत्त्वाचे कामं होते ते केलेली आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला सांगते की मी पुण्यात आली होती ना, तर महत्त्वाच्या कामानिमित्त आलेलीच होती. ते बाकीच्या लोकांनी तुम्हाला सांगितलंच असणार आहे, त्याच्यामुळं मला तेच ते सांगायचं नाही आहे, ठीक आहे. तर मी आता शिफ्ट पुण्यात होणार आहे येणाऱ्या ऑगस्ट महिन्यापर्यंत, कारण तुम्हाला माहीत आहे स्वराला पण मी माझ्यासोबत घेणार आहे आणि मुलाला पण. तर मी इथं येऊन 2-3 कामं केलेली आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट की मी शाळा बघितलेली आहे, दुसरी गोष्ट मी फ्लॅट बघितलेले आहेत रेंटने वगैरे जे काही, आणि जे आहेत जे ऑफलाईन मैत्रिणी आहेत तर त्यांना सांगून ठेवलेलं आहे. मग त्याच्यामुळं मला हे करायचं आहे. सो असो आता पुढं घरी गेल्यावर तुम्हाला सांगणार. आणि हा ब्लॉग कधी येणार आहे ते मला माहीत नाही आहे, ठीक आहे. तर आता मैत्रिणी स्वयंपाक करताय तिकडं. हे बघा किती केअर घेते माझी, संत्रा आणून दिलं माझ्यासाठी खायला. शॉपिंग पण मीच केलेली आहे. चला आता तुम्हाला दाखवते काय काय केली शॉपिंग. सगळ्यात पहिली या तुम्हाला 40,000ची वस्तू दाखवते, नाही 35,000ची. बघा मोबाईल घेतला बाबा सगळ्यात पहिले. आपले शौक आपणच पूर्ण करायचे, लोकांना हे नाही द्यायचं. मग बाबा आपलं कोणासंग इचकलं तर म्हणायचं तुने मॅम मोबाईल दिलता घेऊन, आणि बॉयफ्रेंड नाही ना गर्लफ्रेंड नाही, स्वतःच्या हिमतीवर घेतलेला आहे 40,000चा मोबाईल. नवीन आहे, पाहून घ्या, नाही तर माणसानं खोक्यातलं दाखवलं आता. हे बा सगळं पाहून घ्या, नवीन आहे, ठीक आहे. 40,000चा मोबाईल घेतला, कोणता आहे V409, पाहून घ्या, कमी जास्त प्राईस आहे बरं. डाऊन पेमेंटवर घेतला, नाही तर माणसानं कॅशवर घेतला एवढा मोठा.
ठीक आहे, आता पुढची शॉपिंग दाखव.
तर तुलसीबाग इथून काही महत्त्वाच्या वस्तू वगैरे, म्हणजे आता हे प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे राहतात, तर कानातले वगैरे आणि स्वस्त मस्त सामान मिळाले तर ते घेतलेलं आहे. आणि मोबाईल खरंच माझा नाही आहे, तो माझ्या फ्रेंडचा होता, फक्त मी ॲक्टिंग आणि डायलॉग मारण्यासाठी दाखवलेला होता. तर चला आता अशा पद्धतीने आपलं मुक्काम पुण्यामधलं झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे ते नक्की सांगा. आणि कसं आहे, मी कुठं होती कुठं नाही याच हे जाणून घेण्याचा अधिकार मला तरी वाटते कोणाचा नाही आहे. तो जाणून घ्यायचा अधिकार माझ्या घरच्यांचा, नवऱ्याचा आहे. तर त्याला माहिती होतं मी कोणाकडे आहे, कुठे आहे. आणि सर्व गोष्टींचे आपल्याकडे पुरावे आहेत की मी वेगळ्या कामासाठी गेली होती पुण्याच्या जवळपास आणि मी म्हटलं इतक्या दूर आलेलीच आहे तर आपल्याला पुण्यामधून बोलावलेलंच आहे तर आपण चौकशीसाठी जाऊया. आणि बरं करत्या ब्रह्महत्या झालेली आहे. मी जर तसा विचार केला नसता की बाबा सगळे आले तेव्हाच जाऊ, तर कदाचित माझ्यासोबत हे घडलं नसतं. पण असो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं समजायचं आणि पुढं पुढं चालायचं. तर त्याच्यामुळं मला आजही मुक्काम करावा लागलं आणि मी माझ्या फ्रेंडकडेच होती. आणि राहिले माझा नवऱ्याचा प्रश्न, तर तो तर बिचारा काही मला घ्यायला आलाच नव्हता. नंतर आम्ही शंकर महाराज मठ धनकवडी येथे गेलो, कारण आज मला गावाला जायचं होतं. म्हटलं चला पुन्हा एकदा आपण दर्शन घेऊन येऊया. तर दर्शन केलेलं आहे आणि खिचडी खाल्लेली आहे. प्रसाद खूप छान होता. आजूबाजूचा व्हिडिओ पण घेत आहे, कारण की सांगता येत नाही, CCTV कॅमेरे अजून लागलेले असतील तर कदाचित म्हटलं माझ्या पण मोबाईलमध्ये कॅप्चर होतील. परंतु कसं देवाच्या दारात सगळ्यांना जागा असते, बरोबर. त्याच्यामुळं हा इथं दिसला तिथं दिसला, डॉलरसाठी काय काय बडबड सुटली आहे त्यांचं त्यांना माहीत. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे इथं माझे सबस्क्रायबर्स भेटले होते आणि माझ्या व्हिडिओमुळे त्यांना खूप हर्ट झालं होतं. आणि भरपूर लोकांनी म्हणजे हे पण केली होती, हे पण बोलले होते की बाबा ताई का असा विचार करताय, आम्ही स्वामींना तुमच्यासाठी प्रार्थना केली होती की काय ताईंना हे होऊ दे, म्हणजे ताई सुखरूप असू द्या, ताईंना सुखरूप परत आणा अशा म्हणत होत्या. आणि अक्षरशः एक ताई तर रडत होत्या, मी दिसल्याबरोबर जवळ आल्या, फोटो वगैरे काढले आणि खूप छान वाटलं. आणि सर्वजण एकच म्हणत होतं की त्या बाईला काही अक्कल नाही, तुम्ही तिच्या नादी लागू नका, तुमच्या मागे दोन मुलं आहेत, आम्ही स्वामींजवळ तुमच्यासाठी नेहमी प्रार्थना करत असतो, तुमच्यावर जे कोणतं संकट आलेलं आहे ते हळूहळू दूर होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि असा पुन्हा व्हिडिओ टाकू नका आणि मनात असा विचारसुद्धा आणू नका. आम्ही सत्य बघतो की तुम्ही कोणाचा फायदा घेतला नाही, तुम्ही माणुसकीच्या नात्याने एखाद्याला माहेरपण देण्याचा प्रयत्न केला आणि ते तुमच्याच अंगलट आलेलं आहे, हे आम्हाला पण समजते. आणि भरपूर लोक ओळखीचे भेटले, त्यांनी सेल्फीज काढले, फोटो पण काढले. तर चला पुण्यात का होईना आपली ओळख आहे. त्याच्यानंतर आणि त्या लोकांचे ब्लर चेहरे करत आहे, कारण की मला माहिती आहे माझ्या व्हिडिओमुळे कोणाला प्रॉब्लेम नको म्हणून मी त्या लोकांचे चेहरे ब्लर केलेले आहेत, कारण या लोकांचा काही सांगताच येत नाही. एखादा व्हिडिओमध्ये दिसला आणि तो कुठं दिसला तर तूच होती का, व्हिडिओत होती नसन तसं, त्याच्यामुळं माझ्यामुळे कोणाला त्रास होऊ नये मी म्हणून प्रत्येकाचे चेहरे ब्लर करून ठेवलेले आहेत. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की मी बाहेरगावी गेल्यानंतरसुद्धा मला ना बॉयफ्रेंडची गरज आहे ना नवऱ्याची गरज आहे, मैत्रिणी आपण रॉयल बनवलेले आहेत, त्याच्यामुळं
कोणताही CCTV camera check केला ना तर मैत्रीणच दिसणार आहे, ना बॉयफ्रेंड ना नवरा. त्याच्यामुळे मी बिनधास्त इथं पुण्यात आलेली आहे आणि फिरलेली आहे. आणि ज्या लोकांना वाटते माझा नवरा होता सोबत, तर लग्नाचाच आहे, ठीक आहे, परंतु तो काही यावेळेस नव्हता. तर चला, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया.